नमस्कार, मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलमध्ये मी मयूर तांबडे आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. आज आपल्यासोबत आहेत अतुल म्हात्रे. पेण विधानसभा मतदारसंघातून त्यांनी निवडणूक लढवली, मात्र त्यांना पराभव स्वीकारावा लागला. तर आपण त्यांच्याशी आज बोलूया आणि त्यांना बोलतं करूया. पेण विधानसभा मतदारसंघातील आपल्या पराभवाची कारणं काय आणि आपल्याला याबद्दल काय वाटतं?
अ, निश्चितपणे म्हणजे आपण सगळे महाराष्ट्रातले आकडे पाहून आहोत आणि महायुती महाविकास आघाडीमध्ये जी लढत झाली त्याच्यामध्ये अनपेक्षित प्रकारचा रिझल्ट आपल्याला सगळीकडे पाहायला मिळालेला आहे. कोणालाच वाटलं नव्हतं की अशा प्रकारच्या मताधिक्याने महायुती जिंकून येणार आहे याची कोणालाच कल्पना नव्हती. जे ह्या विषयाचे तज्ज्ञ आहेत त्या लोकांना देखील याची कल्पना नव्हती. स्वतः महायुतीतल्या घटक पक्षांना देखील याची कल्पना नव्हती. अनेकांनी पाहिलं की निकालाच्या आदल्या दिवशी अपक्षांसोबत चाललेल्या चर्चा सत्ता स्थापनेच्या दिशेने या सगळ्या आपल्याला आपण पाहून होतो. जर एवढ्या प्रकारचा मताधिक्याची जर कोणालाही कल्पना असती तर अशा प्रकारच्या घटना आपल्याला पाहायला मिळाल्या नसत्या. त्याच्यामुळे फारच अनपेक्षित होतं. विशेष करून जर मी पेण विधानसभा मतदारसंघातल्या माझ्या जे काही यश पराजय जो काही आपण म्हणताय त्याच्याकडे पाहायचं झालं तर मी म्हणेन की मी त्याला पराभव मानत नाही. पहिली गोष्ट तर काय की असा मतदारसंघ ज्याच्यामध्ये लोकसभेच्या वेळेलाच अठ्ठेचाळीस हजारांनी महायुतीची महाविकास आघाडीवरती लीड होती, म्हणजे महाराष्ट्रातली सर्वात जास्त लीडपैकी ही एक लीड आहे. अशा ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने मी जो प्रयत्न केला तो प्रयत्नाबद्दल मला नक्कीच अभिमान वाटतो की ज्या प्रकारची लढत आम्ही उभी केली त्यावेळचे लोकसभेच्या वेळेला तटकरे साहेब आणि गीतेंमध्ये महायुती आणि महाविकास आघाडी म्हणून जी लढत झाली होती त्या लढतीमध्ये आपल्याला काय पाहायला मिळालं की त्यावेळेला गीते साहेबांना सहासष्ट हजार मताधिक्य मिळालं होतं आणि त्या मताधिक्याच्या नंतर त्यांचं म्हणणं असं होतं की शेतकरी कामगार पक्षाची ह्याच्यामध्ये बिलकुल देखील मतं नाही आहेत, पंचावन्न हजार मतं ही फक्त आणि फक्त शिवसेना उबाठा गटाची मतं आहेत. असं असताना ह्या वेळेला ह्या लढतीमध्ये मला स्वतःला साधारणपणे तीस हजार मताधिक्य मिळवलेलं आहे की जिथे पक्षाची काहीच मतं नाही तिथे आपण तीस हजार मतांपर्यंत पोहोचू शकलो. हा जो काही आपण बाजी मारली ही खरोखर एक कार्यकर्त्यांच्या दृष्टिकोनातनं पक्षाच्या दृष्टिकोनातनं सकारात्मक आहे असं मला वैयक्तिक वाटतं. दुसरं, जरी समजा इथे आज बी जे पीचे आपले रविशेठ पाटील यांचा विजय झालेला असला तरी देखील हा त्यांचा विजय असला तरी देखील त्यांनी मला पराभूत केलं नाही. याचं कारण काय की संपूर्ण प्रचारादरम्यान ज्या विषयांवरती मी भाष्य केलं, विशेष करून सांगू इच्छितो की मी कबुली दिली होती की सहा महिन्यामध्ये मी खारेपाट्याच्या पाण्याचा प्रश्न जो आहे तो मार्गी लावेन, मी सेसचा जो प्रलंबित विषय आहे तो मार्गी लावणार आहे, मी एम I D सीचा जो ॲक्विजिशनचा विषय आहे त्याच्यावरती काम करणार आहे आणि तो देखील मार्गी लावणार म्हटलं होतं मी.
मी पूर्व भागामध्ये ज्या प्रकारचा रोजगार नाही आहे त्याच्यासाठी मी ॲग्रो टुरिझम, मेडिकल टुरिझमचे कार्यक्रम राबवेन हे म्हटलं होतं. मी हमरापूर विभागामध्ये गणपती कारखान्यांसाठी क्लस्टर डेव्हलपमेंटचा विषय मांडला. त्याचबरोबरीने मी ज्या आदिवासी वाड्या वस्त्या ज्या ह्या पेण विधानसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात आहेत तिथे पायाभूत सुविधा, त्याचबरोबरीने घरकुलांच्या स्कीम मोठ्या प्रमाणात राबवण्याविषयी मी म्हटलं. याची मी आकडे स्पेसिफिकली दिलेले आहेत. पेणमधलं जे नियोजनाचा अभाव आहे शहरातला त्याच्याबद्दल मी तिथल्या सामाजिक आणि तिथल्या इतर ज्या सुविधा आहेत त्याच्याबद्दल मी कबुली दिली होती की नियोजनबद्ध पद्धतीने आपण कसा विकास करणार आहोत. त्या सगळे विषय जे मी दहा विषय मांडले, माझे प्रमुख दहा विषय, या प्रमुख दहा विषयांबद्दल ज्याच्यामध्ये रोजगार ही एक महत्त्वाची गोष्ट होती, मी म्हटलं होतं की मी स्वतः पाच हजार नवीन रोजगार इथल्या स्थानिकांना मिळवून देणार आहे. याच्यातल्या कुठल्याही विषयावरती आजपर्यंत इथल्या प्रस्थापितांनी भाष्य केले नाही. जरी इलेक्शनमध्ये त्यांचा विजय झाला असला तरी मुद्द्यांवरती भाष्य केलेलं नसल्यामुळे त्यांनी मला पराभूत केलं नाही. या मुद्द्यांवरती मी सातत्याने काम करत राहणार आहे. आणि माझं तर म्हणणं आहे की हे आव्हान आहे की जे प्रमुख दहा मुद्दे मी म्हटलेले आहेत की स्वराज्याचं माझं जे विजन स्थानिकांसाठी मी मांडलं होतं त्यावरती आज इथे असलेले विजयी झालेले नवनिर्वाचित आमदार रविशेठ पाटील साहेब जे पूर्वी मंत्री राहिले होते, अजून एकदा ते आमदार राहिले होते आणि ही तिसरी वेळ आहे त्यांची आमदारकीची, त्यांनी त्याचबरोबरीने ह्या मतदारसंघामध्ये राज्यसभेवरती नवनिर्वाचित धैर्यशील पाटील साहेब आहेत जे खासदार बनून गेलेले आहेत, लोकसभेच्या वेळेला निवडून गेलेले सुनील तटकरे साहेब जे स्वतः खासदार आहेत, हे तिघही या मतदारसंघात राहतात आणि तिघांनी मिळून हे ॲटलिस्ट दहा जे प्रमुख मुद्दे आहेत याच्यावरती प्रयत्न करावे आणि हे लोकांना पूर्ण करून दाखवावे एवढंच मी त्यांना म्हणेन. आणि त्याच्यातनंच खरोखर हा जो काही आपण लढत लढलेली आहे तिची कार्यसिद्धी होऊ शकेल.
नुकत्याच झालेल्या निवडणुकीत महायुतीने महाविकास आघाडीचा धुव्वा उडवला, तर या महाविकास आघाडी आणि महायुतीच्या मताधिक्याबद्दल आपण कसं पाहता?
नाही, एक म्हणजे आत्ता ह्या निकालानंतर आपला जो पाहण्याचा दृष्टिकोन आहे तो काही प्रमाणात बदललेला आहे की खरोखरच ज्या प्रकारचा महाविकास आघाडीला लोकसभेच्या दरम्यानमध्ये जे मताधिक्य मिळवलं होतं, जे यश मिळालेलं होतं, त्या तुलनेने जेव्हा आज आपण आकडे पाहतो तर मता मतदारांनी नक्कीच कौल महायुतीच्या दिशेने दिलेला आपल्याला दिसतो.
हो.
आज अनेकांचे अनेक संभ्रम आहेत की नक्कीच हे खरोखर हा यश प्रामाणिकपणे मिळवलेलं आहे की याच्यामध्ये कुठल्या प्रकारचा अप्रामाणिकपणा आहे, त्याच्यावरती मी विशेष भाष्य करणार नाही कारण याच्याबद्दलची कुठली तांत्रिक माहिती अजूनपर्यंत आपल्याकडे उपलब्ध नाही आहे. पण जर समजा जो निकाल आहे त्याला जसं तसा स्वीकारायचं झालं तर निश्चितपणे म्हणावं लागेल की महायुतीनी काही कोऑर्डिनेटेड एफर्ट्स लोकसभेच्या निकालानंतर घेतले, त्या तुलनेने महाविकास आघाडीने घेतले नाही. मी स्वतः देखील शेवटच्या टप्प्यामध्ये जेव्हा रायगडमधल्या शेतकरी कामगार पक्षाच्या ज्या चार सीट आपण लढवायचं ठरवलं होतं, स्वतः पदाधिकारी असल्यामुळे पक्षाचा खजिनदार असल्यामुळे ह्या प्रक्रियेमध्ये मी स्वतः देखील सहभागी होतो आणि तिथे एकच गोष्ट लक्षात आली की महाविकास आघाडीमध्ये कोऑर्डिनेशनचा अभाव होता, समन्वयाचा अभाव होता. आपल्याला काय पाहायला मिळालं, विशेष करून जर रायगडविषयी बोलायचं झालं तर इथल्या प्रत्येक सीटवरती उबाठा गटाने स्वतःचा कॅन्डिडेट उभा केल्यामुळे आपल्याला इथे नक्कीच मतांचं विभाजन होताना पाहायला मिळालं आणि त्याचाच किंबहुना परिणाम म्हणून आपण काय पाहतो की ह्या प्रत्येक सीटवरती महायुतीचा कॅन्डिडेट हा विजयी झालेला आहे. त्याच्यामुळे कोऑर्डिनेशन, समन्वय याचा अभाव हा एक प्रमुख मुद्दा होता. त्याचबरोबरीने महायुतीने ज्या पद्धतीने या संपूर्ण विधानसभेच्या इलेक्शनकडे पुढे जात असताना ज्या प्रकारच्या विकासाच्या योजना किंवा लाभार्थी योजना विशेष करून मी म्हणेन ज्या राबवण्याचा प्रयत्न केला, ज्याच्यामध्ये लाडकी बहीण योजना किंवा त्या समन्वय इतर योजना आहेत, या सगळ्या योजनांचा काही ना काहीतरी परिणाम आपल्याला पाहायला मिळाला. प्रामुख्याने या प्रत्येक मतदारसंघामध्ये पन्नास टक्के मतदार ह्या महिला आहेत आणि ह्या महिलांमधला एक मोठा वर्ग आपल्याला ह्या लाभार्थी योजना जी लाडकी बहीण योजना आहे हिच्यामुळे आपल्याला बऱ्याचशा प्रमाणामध्ये इन्फ्लुएन्स झालेला पाहायला मिळाला, ज्याचा मतदानावरती काही ना काही परिणाम आहेच. त्याचबरोबरीने त्यांनी विशेष करून प्रत्येक मतदारसंघामध्ये वेळेतच स्ट्रॅटेजिक निर्णय घेऊन विविध पद्धतीचे राजकीय निर्णय घेताना पाहायला मिळाले. आपल्या पनवेल च्या मतदारसंघामध्ये विधान परिषदेवरती आमदारांची नेमणूक असेल, पेणमध्ये राज्यसभेवरती खासदारकीची नेमणूक असेल, ही ह्या ज्या काही आपल्याला स्ट्रॅटेजिक जे इनपुट्स पाहायला मिळाले ते विशेष करून महायुतीच्या यशासाठी कारणीभूत आहेत असं मला वैयक्तिक वाटतं. त्याचबरोबरीने यांचं शेवटच्या दिवसापर्यंत त्यांनी ज्या काही योजना किंवा ज्या त्यांच्या प्रचाराचं माध्यम होतं ते अतिशय स्पष्ट सुस्पष्ट होतं. त्या तुलनेने महाविकास आघाडीकडनं तेवढा सुस्पष्टपणा आपल्याला पाहायला मिळाला नाही आणि त्याचा किंबहुना परिणाम आज आपण पाहतोय की ह्या प्रकारचं मताधिक्य जे चार महिन्यापूर्वी महायुतीकडे नव्हतं ते त्यांना आज मिळालेलं आहे. त्याच्यामुळे ही जी लढत आहे ही नक्कीच महाविकास आघाडीच्या समन्वयाच्या अभावामुळे आपल्याला किंबहुना अशा प्रकारचे परिणाम पाहायला मिळाले. याचे नक्कीच काही ना काही दूरगामी परिणाम पण असणार आहेत, पण त्याच्यावरती लवकरात लवकर महाविकास आघाडीतलं नेतृत्व जे आहे ते समन्वय साधून काम करून ह्याच्यावरती आळा घालतील अशी अपेक्षा आपण ठेवायला हवी.
शेकापने रायगडमध्ये चार जागा लढवल्या. शेकाप हा ग्रामीण भागातील पक्ष असं बोललं जातं, मात्र शहरात शेकापची मतदारसंख्या कमी आहे. ज्या चार जागा लढवल्या त्यात एकाही जागेवर शेकापला यश मिळालं नाही. तर या निकालाचे दूरगामी परिणाम काही पक्षावर होतील का?
नाही, पहिली गोष्ट तर काय आहे, तुम्ही जेव्हा शेकापला यश मिळालं नाही हे जे म्हणताय याच्यामध्ये एक गोष्ट स्पष्टपणे सांगायची आहे, ती म्हणजे अशी आहे की मतदारांमध्ये पक्ष हा विषय नव्हता, मतदारांमध्ये महाविकास आघाडी विरुद्ध महायुती हाच विषय होता.
हो.
आणि जिथे जिथे हा संभ्रम निर्माण झाला, विशेष करून आता तुम्ही उरणमध्ये, पनवेलमध्ये, पेणमध्ये आणि काही अंशी अलिबागमध्ये देखील, कारण जरी समजा त्यांनी एबी फॉर्म किंवा उमेदवारी नंतर मागे घेतली पण सुरुवातीला दिलेली होती, अशा प्रत्येक ठिकाणी जिथे कुठेही महाविकास आघाडीमधल्या घटक पक्षांनी एकापेक्षा जास्त उमेदवार देऊ केले तिथे हा संभ्रम निर्माण झाला की महाविकास आघाडी इथे नाही, इथे महाविकास आघाडीतले घटक पक्ष एकमेकांविरोधात लढत आहेत. तिथे मतदारांनी बहुतांशी ठिकाणी पाठ फिरवल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. तर तो एक फार मोठा परिणाम आपल्याला महायुतीच्या विजयाचा ह्या चारही ठिकाणी पाहायला मिळतो. दुसरा तुम्ही एक मुद्दा जो तुमच्या प्रश्नामध्ये उपस्थित केला तो हा होता की शेतकरी कामगार पक्ष हा प्रामुख्याने ग्रामीण भागातला पक्ष आहे आणि शहरी भागामध्ये त्याचं प्राबल्य नाही. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो की पनवेलचं जर उदाहरण आज आपण बघायचं झालं तर इथे आमदार बाळाराम पाटील यांना एक लाख बत्तीस का चौतीस हजार मतं मिळालेली आहेत आणि गेल्या वेळेला ह्या पक्षाला मिळालेल्या मतांमध्ये जवळजवळ दीड पटीपेक्षाही जास्तचा फरक आपण केला.
हो.
याचा अर्थ की जरी शहरीकरण वाढलं गेल्या पाच वर्षांमध्ये, आज हा असा मतदारसंघ आहे, म्हणजे पेणची तुलना केली असती तर पेणमध्ये आज ऐंशी टक्केहून अधिक मतदार ग्रामीण आहेत, पण पनवेलमध्ये ऐंशी टक्के मतदार शहरी आहेत. असं असताना देखील शेतकरी कामगार पक्षाने इथे मजल मारली, स्वतःचं मताधिक्य वाढवलं. आणि जर तुम्ही त्याच्यामध्ये उबाठा गटाचा जो उमेदवार होता पनवेलमधला त्याची जर मतं जर तुम्ही त्याच्यामध्ये ॲड केलीत तर तुम्हाला पाहायला मिळेल की लढत अतिशय चुरशीची होती. जर महाविकास आघाडीचं एकच उमेदवार म्हणून जर आपण समोर गेलो असतो तर आज कदाचित इथे आपला विजय देखील आपल्याला निश्चित करता आला असता आणि त्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाचं जे प्राबल्य आहे ते तुम्हाला पाहायला मिळालं असतं. त्याच प्रकारची किंबहुना परिस्थिती उरणमध्ये होती. उरणमध्ये आपल्याला शेतकरी कामगार पक्षाचा उमेदवार महायुतीच्या उमेदवाराच्या समोर काही हजारच्या फरकानेच फक्त हरलेला आहे. तिथे जर आपण उबाठा गटाची मतं जर ॲड केली तर आपल्याला कितीचा फरक पाहायला मिळेल, तर महायुतीच्या आपण पन्नास साठ हजार मतांनी पुढे आपण जिंकलो असतो, विजयी झालो असतो, हा पाहायला मिळाला असता.
नक्कीच.
तशीच परिस्थिती पेणमध्ये जिथे मी लढत दिली तिथे देखील तीच होती. पहिल्या दिवसापासून संभ्रम होता की महाविकास आघाडीचा उमेदवार कोण, तिथे उबाठा गटाचा उमेदवार आणि शेतकरी कामगार पक्षाचा मी उमेदवार यांची जर मतं आपण एकत्र केली असती तर कदाचित, आणि जर महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून एकच उमेदवार समोर गेला असता तर कदाचित आपला निकाल वेगळा पाहायला मिळाला असता. तशीच परिस्थिती अलिबागमध्ये जरी समजा उबाठा गटाच्या उमेदवारांनी उमेदवारी मागे घेतली शेवटच्या दिवशी तरी देखील संभ्रमामुळे जी काय राजकीय परिस्थिती निर्माण झाली त्याच्यामुळे परिणाम आपल्याला शेतकरी कामगार पक्ष किंवा महाविकास आघाडीच्या बाजूने होताना पाहायला मिळाला नाही. हे सगळे जे परिणाम आहेत ते परिणामांचा आपल्याला म्हणजे आज जे आहे ती परिस्थिती समोर आलेली आहे. पण मी मला एकच पाहायला मिळालं की शेतकरी कामगार पक्ष ज्याचं समजा तुम्हाला लोकसभेला जी मतं पडलेली होती अलिबागमध्ये तिथे वृद्धी पाहायला मिळाली. शेतकरी कामगार पक्ष ज्याची काहीच प्राबल्य नाही किंवा कुठलीच मतं नाही त्यांना तीस हजार मतं इथे पाहायला मिळाली आपल्याला इथे पेणमध्ये.
पेणमध्ये.
त्यानंतर तुम्हाला पनवेलमध्ये देखील मताधिक्य प्रचंड प्रमाणात वाढलेलं पाहायला मिळालं. तुम्हाला उरणमध्ये तर अतिशय मोठ्या प्रमाणात पाहायला मिळालं. त्याच्यामुळे आपण असं पाहू शकतो की शेतकरी कामगार पक्षाने नक्कीच ह्या तुमच्या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये मताधिक्य फार मोठ्या प्रमाणात वाढवलेलं आहे. आपल्याला विजय निश्चित करता आला नाही, पण आपण नक्कीच अतिशय पॉझिटिव्ह दृष्टिकोनातून पुढची पावलं उचललेली आहेत आणि येत्या इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या इलेक्शनवरती तुम्हाला त्याचा नक्कीच परिणाम पाहायला मिळणार आहे. त्याच्यामुळे मला कुठेही पक्षाची वाटचाल ही चुकीच्या नाही तर बरोबर दिशेने चालू आहे असं मला स्वतःला वैयक्तिक वाटतं.
आता आपला पुढचा राजकीय प्रवास कसा असेल?
कसं आहे की मी पक्षाच्या एका संविधानिक पदावरती आहे, मी स्वतः पक्षाचा खजिनदार आहे आणि पक्षाच्या निर्णय क्षमतेमध्ये देखील सहभागी असल्यामुळे अनेक ठिकाणी हा जो आपण पाहतोय, जे मी आता तुम्हाला मागच्या प्रश्नातच सांगितलं की शेतकरी कामगार पक्षाचा जो प्रवास आहे तो आपण पॉझिटिव्ह दिशेने पाहतोय, त्याच पद्धतीने पुढचा प्रवास आपल्याला पाहायला मिळेल. इथे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्रत्येक इलेक्शनमध्ये विजयासाठी म्हणून आपण लढणार आहोत. इथे येणाऱ्या संपूर्ण रायगडमधल्या या संपूर्ण विभागामध्ये आपण आपले प्रयत्न जे आहेत ते चांगल्या पद्धतीने करणार आहोत. मी विशेष करून पक्षामध्ये कार्यकारिणीमध्ये काम करण्याची इच्छा व्यक्त केली होती आणि त्या दिशेने मी ह्या हा जो पदभार जो आहे तो पक्षाकडनं मला देण्यात आला. दरम्यानच्या काळावरती काळामध्ये माझ्यावरती वाढीव जबाबदारी म्हणून तुम्ही पेण विधानसभा मतदारसंघ जो आहे त्याच्यामध्ये उमेदवारी घ्या आणि तुमचा जन्म तिथला आहे, तुम्ही तिथे काम केलेलं आहे, त्याच्यामुळे तिथे करा, ही वाढीव जबाबदारी माझ्यावरती देण्यात आली होती. ती वाढीव जबाबदारी गेले चार सहा महिने आपण पार पाडलेली आहे. त्याच्यामध्ये यश अपयश आणि त्याचा जे काय आहे त्याचा आपण अभ्यास अजून देखील करतोय. पण येणाऱ्या काळामध्ये मी ह्या संपूर्ण विभागामध्ये पक्षाच्या वतीने जी बांधणी करण्याचं अपेक्षित आहे, संघटन म्हणून बांधणी असेल, त्याच्यामध्ये वैचारिक बांधणी असेल, त्याच्यामध्ये पुढची जी वाटचाल घडवून आणण्यासाठी ज्या ज्या राजकीय निर्णय आपल्याला घ्यायचे त्याच्या संदर्भातले सगळे विषय असतील, याच्यामध्ये आपण लवकरात लवकर निर्णय घेऊन पुढची वाटचाल करणार आहोत आणि नक्कीच आपण शेतकरी कामगार पक्षाचं प्राबल्य ह्या संपूर्ण विभागामध्ये निर्माण करणार आहोत. तर ती दिशा आपल्याला येत्या दिवसांमध्ये माझ्याकडून काम करताना पाहायला मिळणार आहे.
तर हे होते आपल्यासोबत पेण विधानसभा मतदारसंघातून लढलेले अतुल म्हात्रे यांच्याशी आज आपण गप्पा मारल्या. धन्यवाद.